Hindwi Swarajya news, जनतेसाठी एक पाऊल पुढे.
गणपती समोर ढोल वाजवणाऱ्यांवर जिहादांनी केली दगडफेक. दगडफेकीत महारुद्र गणेश मंडळाचे 5 ते 6 सदस्य जखमी. बिडकीन येथील महादेव मंदिरासमोर ढोल पथकाचा सराव सुरू असताना रोहित मिसाळ यांना अफरोदी शेख यांनी गाडीचा कट मारला व त्यानंतर रोहित व अफरोदी यांच्यात शाब्दिक चकमक झाली. त्यानंतर अफरोदी शेख हा 100 मुस्लिमांचा जमाव घेऊन आला व ढोल पथकाचा सराव सुरू करत असलेल्या मुलांवर अंधाधुंदी दगडफेक करण्यात आली. यामध्ये अफ्ताब शहा, अफरोदी शेख, समीर शहा, इर्शाद शेख, अशफाक शेख, अरबाज शहा, इरफान शेख सह 100 व्यक्तींचा समावेश होता. या हल्ल्यात महारुद्र गणेश मंडळातील 5 ते 6 तरुण जखमी झाले असून त्यांच्यावर समर्थ हॉस्पिटल बिडकीन येथे उपचार सुरू आहे. सदरील घटनेला 24 तास होऊनही बिडकीन पोलिसांकडून आरोपींवर गुन्हे दाखल करण्यात आलेले नाही. संबंधित ACP Pramod Patil जखमींवरच दबाव आणत असून गणपती मंडळातील कार्यकर्ता शुभम राणे हा गंभीर जखमी असून पोलिसांनी त्यास रात्रीपासून ताब्यात घेतला आहे.
मिसाळ. मी ढोलच्या प्रॅक्टिसला जात असताना नाही का मला एक त्या मोमेडनच्या एका मुलाने कट मारला. मी त्याला म्हणलो का बुवा गल्लीत लहान मुलं असते, त्यामुळं तुम्ही जे आहे ना हे गाडी दमाने चाला. तर मग मी ते नंतर आमची बोलाबाली झाली आणि मग मी मंदिरात ढोलला प्रॅक्टिसला गेलो. नंतर त्यानंतर तो डायरेक्ट मुलं घेऊन आला, डायरेक्ट दगडफेक झाली आमच्यावर. आणि जसं घोळक्यामध्ये मला जे आहे ना त्याने काहीतरी इथं मारलं घाव. त्याच्यानंतर मग घाव मारला, त्याच्यानंतर मग तर थोडा किरकोळ कारकोळ भांडणं झाले, समजा दगडफेक झाली मंदिरावर, याच्यावर आमचे ढोलं फोडले. लहान लहान मुलं होते आमच्याकडे, त्यांना लागलेलं आहे डोक्याला काही पायांना.
किती जणांनी हल्ला केला होता साधारण तुमच्यावर असं?
ते तरी बी 100 ते 120 जण असेल. आम्ही काय ढोलवाले फक्त एक 25 ते 30 मुलं होतो. छोटे छोटे पण होते त्याच्यात, 10-15 छोटे छोटे होते आणि आम्ही 5-6 जणच मोठले होतो आणि बाकीचे समजा माझ्यापेक्षा लहान लहान होते थोडे.
प्रतिनिधी दिलीप जोशीसह मयुरी घोलप, हिंदवी स्वराज्य न्यूज, छत्रपती संभाजीनगर.